आता औरंगाच्या फौजा मराठी मुलखाकडे सरकू लागल्या. बेळगाव, सोलापूर, मिरज, अकलूज अशी पुरती उगवती धरून त्यांच्या छावण्या पसरल्या. मातब्बर खानाने तर मोठीच उचल खाऊन किल्ले पट्टागड कब्ज केला. बादशहाचे रुहुल्ला, शाबदी, झल्फिकार, रणवस्तर, नेकनाम असे 20 एक खान जागोजाग पांगले. खिल्लत मनसबीचे तुकडे हाती नाचवत ते गावगावच्या सरदारांना चुचकारू लागले. त्यांच्या पडेल खबरा येऊन राजे रोज गडावर थडकू लागल्या. हुकमाप्रमाणे कवी कुलेश रायगडी आले. ते स्वतःच काय आत फरमावलं असावं याचा विचार करून थकले होते. दुपारच्या निवांत वेळी ते राजांना पेश झाले. सालार की बात सुनी. हुक्म होते ही सेवा में पेश आए स्वामी. हंबीररावांच्या आठवणीने कुलेशही गंभीर झाले. त्यासाठीच याद घेतलंय आम्ही तुम्हाला कवीजी. आम्हास वाटतं वाटतं. आपल्याच विचारगुंफेत शिरलेले राजे दोन्ही तळहात एकमेकांवर घासत बराच वेळ नुसते फेरच घेत राहिले. कुलेश! बऱ्याच वेळाने राजे बोलले, आम्हाला वाटतं वाटतं कुठंतरी बळ कमी पडतंय आमचं. फौजांचं नाही, आशीर्वादाचं. ते ऐकताना कुलेशही विचारात पडले. म्हणाले, हुक्म क्या है स्वामी का? पाठीशी दैवशक्ती पाहिजे कुलेश. काळ बाका आहे. आम्ही आग्र्यात होतो तसा. धर्मस्थल का तो अच्छा चलाते हैं स्वामी, फिर भी हमें लगता है कुछ कठोर उपासना की जरूरत है. कठोर? कसली? कोणतीही कठोर उपासना करावयास तयार आहोत आम्ही. कुलेश विचारात पडले. रुकले. बोला, कसली कठोर उपासना? जी, देवी की उपासना, शाक्त पंथ की धारणा, लेकिन. कुलेश चाचपडले. बोला, काय अडचण? राजे त्यांची कनोजी पगडी निरखत बोलले, स्वामी का अभिषेक हुआ है. यह गढ़ अभिषेक स्थळ है, छोड़ना पड़ेगा. राजे विचारात पडले. मग म्हणाले, ठीक आहे, सोडू रायगड. गांगोली आहे, संगमेश्वर आहे, तिकडे जाऊ. पण कठोर म्हणालात ती उपासना कसली? स्वामी, इस उपासना से रणचंडी को प्रसन्न किया जाता है. उसके लिए बलि देना, उपोषण, पूजा आदि विधि रहते हैं और. आणि काय? बोला कुलेश, आम्ही काहीही करण्यास राजी आहोत. जो इतर देव देवता का लेते हैं वैसा जल का नहीं, सोमरस का तीर्थ लेना पड़ता है. इस उपासना में राजा साहब यह करेंगे तो गजब होगा, इसलिए. कुलेश, तुम्ही म्हणता ती उपासना आम्ही करू. तुम्हाला माहीत नाही, पण दिलेरच्या गोटात गेल्यापासून, आमचा आमचा कबिला मागे अडकून पडल्यापासून घेतो आम्ही कधी कधी मद्य. त्यानं गजब माजायचं कारण नाही. तुम्ही तयारीला लागा चंडी उपासनेच्या. उद्याच गड उतरून गांगोलीला जाऊ. जी, इस उपासना के उपचार शृंगारपुर के शिवयोगी जानते हैं. शृंगारपूर. राजांच्या कपाळी आठी धरली. तरीही ते म्हणाले, बोलावून घ्या त्यांना. मनी आला आहे तर करून टाका उपासनेचं. कुलेश पुढच्या तयारीसाठी निघून गेले. राजांच्या उघड्या पुखर डोळ्यांसमोर <clears throat> हाती शस्त्र पडलेली रणचंडीची मूर्ती फिरत होती.
हरजीराजे कर्नाटकात घुसलेल्या मोगली फौजांचा चांगला समाचार घेत होते. त्यांच्या आज्ञेने संताजी 20,000 फौजबळाने कांजीवरमला उतरले. मद्रासजवळ आलेल्या मोगली फौजांची हरजींच्या सरदारांशी जागोजाग गाठ पडत होती. वांदिवाशला तर मोठी लढाई जुंपली होती दुसऱ्यांदा दोन्ही सैन्यांची. भागानगरहून निघालेल्या आझमने बेळगावचा भुईकोट विजापूरकडून कब्ज केला. जंगजंग केले होते तो राखण्यासाठी हंबीररावांनी. औरंगची चाल साफ प्रकट झाली. स्वतः विजापूर गोवळकोंड्यात फिरतं राहून आपल्या मातब्बर फौजा त्याने कर्नाटकात उतरविल्या. मराठी मुलखात आझम पेरून फोडाफोडीसाठी विसावर खान फेकले. गांगोलीला जायला कुलेशांसह राजे गड उतरले. राया अंताला वाटले होते नेहमीसारखे आपणाला बरोबर घेतले जाईल, पण त्यांना मागेच राहण्याची आज्ञा करून खाजगी सेवेसाठी खिदमतगार पुरुषा घेण्यात आला. त्याच्यासाठी कुलेशांच्या वाड्याकडे निवडक 20 एक सेवकही होते. पाचाड सोडण्यापूर्वी थोरल्या औंच्या छत्रीचे दर्शन घेतलेले महाराज पाचाडवाड्याच्या सदरेवर आले. तिथल्या रिवाजी घाटेला नेहमीसारखा आतील टोला न दिल्यामुळे त्यांनी वाड्याच्या निगराणीच्या हिरोजी इंदुलकरांना विचारले, हिरोजी, घाट रिकामी ठेवलेत ती? हिरोजी घाटेकडे बघत जाबाचे म्हणाले की जी तडा गेलाय घाटेच्या घेराला अंग धरून दिसत नाही, त्यो वरवर म्हणून टोल उतरून ठेवलाय. राजे आणि कुलेश ती लोंबकळती रिकामी घाट बघतच राहिले. राजांच्या मनी थोरल्या औंच्या कैक आठवणी घणघणू गेल्या. पाचाडच्या मंडळींचा निरोप घेऊन ते कुलेशांसह वेशी बाहेर पडले. गडावर निळोपंत, येसाजी, मोरेश्वर, खंडोजी सर्वांना त्यांनी त्यांच्या त्यांच्या खात्यांच्या सर्व सूचना दिल्या होत्या. आपण कुठे जातो आहोत हे मात्र ते कोणालाच बोलले नाहीत, येसुबाईंना सुद्धा. चांगोजी काटकरामार्फत गांगोलीच्या सुभेदारांना आपण येत असल्याचा स्वार त्यांनी पाठवला होता. कुलेशांनीही तसाच स्वार शृंगारपूरला शिवयोग्यांना पाठवून कळविले होते की निरोप मिळताच शिष्यगणांसह गांगोली जवळ करावी. स्वाराबरोबर दिलेल्या पत्रात कठोर उपासनेचा संकल्प कळविला होता. गांगोली नजरटप्प्यात आले. बाळ शिवाजीराजांच्या जन्माचे येसुबाईंचे प्यारे असे हे गावठाण. राजे येणार ह्या वर्दीने येथील खास वाडा चाकरांनी बयाजीने नेटका लावला होता. कुलेशांच्या आज्ञेप्रमाणे पूर्वीच येऊन पोचलेले शिवयोगी शिष्यगणांसह छत्रपतींना सामोरे आले. त्यांनी वाड्याच्या माझघरी दालनात रणचंडीची मूर्ती आणून पूर्वाभिमुख ठेवली होती. तिच्यासमोर यज्ञकुंड सिद्ध केले होते. जागजागी व्याघ्रचर्मे अंथरलेली होती. कारभारी, शिवयोगी, शिष्य, कुलेश यांच्यासह राजे वाड्यात प्रवेशले. सदरेवर अंथरलेल्या खास बैठकीवर विसावले. शिवयोग्यांनी त्यांना चिपळूण, राजापूर, संगमेश्वर, देवरुख अशा भागातून खास बोलावून घेतलेल्या पंथांच्या निवडक तांत्रिकांचा परिचय करून दिला. सूर्य मेघांनी घेरला.
हा हू म्हणत राजे कुलेशांना शिवयोग्यांना दाद देत होते. पण त्यांच्या मनी फिरत होता औरंग. मध्येच त्यात येसुबाई धाराऊंच्या बाबतचे विचार मिसळत होते. धाराऊचे बोल तर काल ऐकल्यासारखे जसेन तसे कानात घुमू लागले. लहान हायस, जाऊ दे मला होळाकडं. ज्या जागेला कूस उजावली त्या जागेला ध्याई ठेवण्यासारं सार्थिक नाही जन्माचं. वाड्याच्या कारभाऱ्यांनी शिवयोग्यांच्या सूचनेप्रमाणे उपासनेची सगळी तयारी करून ठेवली होती. पुऱ्या वाड्याला नंग्या तेगीच्या निवडक धारकऱ्यांचे कडे त्यांनी टाकले होते. शिवयोगी मुहूर्त काढतील त्या शुभयोगावर कठोर उपासनेला सुरुवात होणार होती. मध्येच मलकापूरहून कुलेशांचा कारभारी त्यांना भेटायला गांगोलीला आला. त्याने मलकापूरच्या तुळाजी देसाई विरुद्ध दिवाणी बाकी बद्दल तक्रार आणली होती. देसायाला द्यायचे ताकीदपत्र सिद्ध करून कुलेशांनी कारभाऱ्याला वाटेस लावले. कमी पडलंय ते आशीर्वादाचं बळ. कसल्या रूपात रणचंडी राजांना देणार म्हणून दूर टप्प्यावरून तुळजापूरची जगदंबा गांगोलीकडे डोळे लावून बसली होती.